आज या ठिकाणी कैलासवासी भरत महादेव कराड यांच्या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातून झालेल्या दुर्दैवी आत्महत्येच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे बंधू भगवान महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब सानप संभाजीनगर येथून या ठिकाणी कराड कुटुंबियाचं सांत्वन करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आज कराड कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर खूप अत्यंत दुर्दैवी अशी घटना आणि त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून तरुणांचे जे वागणं आहे, यातून आपलं कुटुंब, पाठीमागं असलेली लहान लहान मुलं, हे सगळं बघून खूप दुःख होत आहे. या ठिकाणी जास्त काही बोलावं असं मला वाटत नाही. मी फक्त या ठिकाणी गावातील ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी सर्व उपस्थित आहेत आणि तरुण मुलं पण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी एकच सगळ्यांना विनंती करेन तरुणांना की आपण भावनेच्या भरामध्ये कुठलंही असं टोकाचं पाऊल उचलू नका, कारण आरक्षण आणि हे सगळे प्रश्न हे त्या संदर्भात.